या यंत्राला सरस्वती यंत्र म्हणतात. आपण दसऱ्याला आवर्जून याची पूजा करीत असतो. या आपट्याच्या पानाला काय म्हणतात आज? सोनं म्हणतात. पहिला आपण स्वामींना एक सोनं दिलं, मग आपण विद्यादेवीला सोनं दिलं आणि मग आपण दुर्गा शस्त्रास्त्र. आता तुमची पूजा झालेली आहे. दसरा आला आनंद घेऊन, सोनपावलानी धरती सजून, रावणाच्या दुष्टतेवर हो मात, सत्याचा विजय घोष करीत. शस्त्रपूजा, देवीची आरती, घराघरात उमलते भक्ती. असत्यावर सत्य जिंकते जेव्हा, तेव्हाच खरा दसरा उजळतो नभा. सोनं वाटतो स्नेहभावाने, विजय साजरा करतो उत्साहाने. चिंचपत्री सोनं, मनात समाधान, हेच आमचं खऱ्या अर्थानं धन. रघुवर, दुर्गा आणि भवानी, त्यांची कृपा राहो या जीवनी. दुःख, द्वेष आणि भय नाही, दसऱ्याच्या शुभेच्छा सर्वांना मी वाही.